आज मी तुम्हाला अशाच एका शेतकऱ्याची एक म्हैस दाखवणार आहे जिचं रेकॉर्ड एकोणतीस ते तीस लिटर दिवसाला आहे. हीच ती म्हैस. पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil आपल्या Y T Patil dairy farm ह्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक असं स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये आपण कितीतरी पिढी जात हा व्यवसाय करत आहे आणि आता बघितलं तर तो पारंपरिक वाटायला लागला आहे. आता पारंपरिक पद्धतीमध्ये आमच्या चुका काय झाल्या तर आपण नक्कीच ब्रीडिंगमध्ये या ठिकाणी आपण कमी पडलो. याचा अर्थ काय, आपण म्हशी खूप आणल्या बाहेरच्या राज्यातून आणि खूप बाहेरच्या राज्यातून आपण म्हशी पण आणल्या, गाई पण आणल्या आणि आमच्याही लोकलच्या गाई म्हशीमध्ये आम्ही सुद्धा गेली कित्येक वर्ष झालं काम करायला लागलो. आज आमच्या महाराष्ट्रामध्ये बरेचशा अशा म्हशींचं प्रमाण, गायींचं प्रमाण हे अगदी भरपूर झालेलं आहे. दुधाचं उत्पादन पण या ठिकाणी खूप झालेलं आहे. सहकाराचा जाळा अगदी मजबूत झाल्यासारखं सुद्धा वाटतं, पण त्या दुधाला भाव नाही आणि मग शेतकरी आंदोलनामध्ये उतरतो. गाईवाले तर अक्षरशः या व्यवसायामध्ये अगदी तोटा सहन करावा लागतो त्या बिचाऱ्यांना. आमचा बेल्ट बघितला पश्चिम महाराष्ट्राचा तर चाऱ्याचं प्रमाण खूप आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये खूप चांगलं तिथं वाळलेला चारा या ठिकाणी मिळतो. कोकणामध्ये मी म्हणतो पाऊस आहे, क्लायमेट चांगला आहे, पण चाऱ्याकडनं तो भाग कमी आहे. पण आपणच आमच्या भागामध्ये जर अशा वेगळ्या पद्धतीनं जर आपण काम केलं तर खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम होईल. तुमच्या दुग्ध व्यवसायामध्ये जर आपण ह्या पशुपालनाबरोबरच जर रेड्या आणि प्राण्या जर आपण सांभाळल्या किंवा वासरू संगोपनामध्ये जर चांगल्या पद्धतीनं काम केलं तर अतिशय मोठी या ठिकाणी क्रांती होऊ शकते. मग आमच्या महाराष्ट्रामध्ये अशा ह्याच्या पाठीमागं वीस पंचवीस वर्षामध्ये जेवढ्या काय म्हशी आणल्या त्या शेतकऱ्यांनी किती रेड्या तयार केल्या. मग तुम्ही जर पंधरा वीस मध्ये जर रेड्या पाच पाच तयार केल्या असत्या तर तुम्हाला परत हरियाणाला जायची गरज नव्हती. आज लोंढेच्या लोंढे या ठिकाणी आल्यात, हजारो करोड रुपये आपल्या या ठिकाणी चाललेत. आज मी तुम्हाला अशाच एका शेतकऱ्याची एक म्हैस दाखवणार आहे जिचं रेकॉर्ड एकोणतीस ते तीस लिटर दिवसाला आहे आणि तिनं खूप चांगल्या व्यवस्थापनातनं आज या ठिकाणी रेड्या सुद्धा तयार केलेल्या आहेत. आणि त्याच्या आत्ताच रेड्या जर विचारल्या तर त्यांच्या तोंडूनच आपण विचारून घेऊया की त्याची किंमत काय, त्या शेतकऱ्याचं काय नेमकं काय काय केलंय, हे सगळं मी दाखवतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्याच्या पाठीमागे माझी भावना एवढीच आहे की महाराष्ट्रामध्ये ब्रिडिंगमध्ये चांगलं काम व्हावं, प्रत्येक वेळेला तरुणांनी उठावं, कर्ज काढावं आणि त्या हरियाणाची वाट धरावी, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आमच्याच महाराष्ट्रामध्ये आमचा असा बेस तयार करूया आणि आमच्या इथल्या इथंच आमच्या तरुणांना हा रोजगार देऊया आणि भविष्यामध्ये आमच्याही राज्यामधनं बाहेर चांगल्या म्हशी गायींच्या विक्री करूया. चला तर मग आता बघूया आपण एकाकडे काय व्यवस्थापन असतं आणि किती सुंदर म्हशी आहेत आणि काय नियोजन केलं हे थोडंसं दाखवतो. आता इथं बघितलं तर ही सगळी अशी घर आहेत, गावामध्येच आहेत. ती भिंत आहे, भिंतीला लागून अगदीच दोन फुटाची या ठिकाणी अशी गव्हाण केलेली आहे आणि एक एक खिळा म्हणजे वरच्या बाजूलाच त्यांनी या ठिकाणी लावलेला आहे, जमिनीपासून सात ते आठ इंचावर. प्रत्येकाच्या इथं विक्रीसाठी जनावर बांधतात, म्हणजे बांधतात किंवा विक्रीसाठी हा व्यवसाय केला जातो, त्यासाठी ठीक आहे.
पण आपल्यासाठी हे आम्ही खाली करतो. आता दुसरा विषय आहे, ही जी भिंत आहे ही दोन अडीच दोन अडीच फुटाची भिंत आहे. दोन फुटाच्या दरम्यान होईल ही भिंत उंच आणि खोलगट भाग आहे. पायामध्ये मॅट टाकलेला आहे, त्याच्या खाली विटा आहेत, पाठीमागच्या बाजूला मुताची गटार आहे, लहान वासरं आहेत आणि तिथं पाण्याचा हौद आहे, मोटर आहे आणि खूप सुंदर अशा पद्धतीनं रोज तासभर सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास अशा पद्धतीचं केलं जातं. आता इकडच्या बाजूला जर बघितलं, ह्या म्हशी कमीत कमी वरची उंची जवळपास अकरा बारा फुटापर्यंत उंची आहे आणि व्हेंटिलेशन खूप आहे. ह्या अशा पद्धतीचं ह्या म्हशी आहेत. आता असा गोठा किती साधा साधा केलाय बघा, साधा साधा पद्धतीचा गोठा केलाय. अगदी वरच्या बाजूला आडवे चॅनल टाकून त्याच्यावर लाकडी करून आणि त्याच्यावर लाकूड टाकून त्याच्यावर माती टाकून ते सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. पंधरा दिवसामध्ये दहा दिवसाचा गोठा तयार होतो आणि आपण आपण मात्र अधिक माप या ठिकाणी पैसा उधळतो. आता भिंतीकडेला अशा पद्धतीचे ह्या म्हशी त्या ठेवलेल्या आहेत. अतिशय चांगल्या व्यवस्थापनात जबरदस्त खूप काही तब्येती बघा यांच्या किंवा त्यांचे कासेची रचना बघा आणि काय जनावर तयार केलं. त्या सगळ्या या शेतकऱ्याच्या घरच्या म्हशी आहेत आणि ह्या व्यवस्थापनातनं खूप चांगलं त्यांचं आहार व्यवस्थापन, त्यांचा डाएट ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्या जातात. दिवसातून दोन वेळेला यांना चारा दिला जातो, पाच ते सहा वेळेला पाणी पाजलं जातं. ह्या पद्धतीनं हे सगळं काम केलं जातं. त्यातनं आपल्याला आता यात बोध काय घ्यायचा आहे की आता मी तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी की या शेतकऱ्यांना खूप काही कॉम्पिटिशनमध्ये भाग सुद्धा घेतलेला आहे. आता इथं बघितलं तर यांनी स्वतः आपल्या गोठ्यामध्ये अशा कालवडी तयार केलेल्या आहेत. हे बघा, सुंदर अशा कालवडी तयार केलेल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांना हौसेपोटी या ठिकाणी लावलेल्या आहेत. तर त्या शेतकऱ्याची सुमार सुद्धा तुम्हाला भेट या ठिकाणी देणार आहे. कालवड, त्या कालवडी किंवा त्या म्हशी त्या दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी जर बघितलं तर हे एक हरियाणा मोरा असोसिएशन आहे त्यांचं, त्याचं रेकॉर्ड केलेलं आहे. एकोणतीस किलो तीनशे ग्रॅमची ती म्हैस आहे आणि ती म्हस आम्हाला वाटतं प्रत्येकाला की त्या म्हशी हे होत नाही ते होत नाही, तर होतात, हे खरं आहे. ते ब्रिडिंगवरती जर काम असेल तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे काम होऊ शकतं. तर आता तीच म्हस तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. हीच ती म्हस. ह्या म्हशीची खास वैशिष्ट्य केलं तर ही प्युअर म्हणजे हरियाणा नसल्याची किंवा ते जे जातीवंत जे आहे ती म्हैस आहे. अगदी आता ती गाभण आहे, व्यायला झालेली आहे. कुठेही या ठिकाणी ना डोळ्यामध्ये फॉल्ट, ना कानामध्ये, ना शिंगामध्ये, तिचं म्हणजे माथ्यापासून ते नाकापर्यंतची लांबी बघा. आणि ही सगळी म्हशी तीस लिटर दूध देणारी, एकोणतीस किलो तीनशे ग्रामची. त्यांची ऑर्डर सिस्टम जर बघितली तर जबरदस्त आहे, एकदम म्हणजे एकदम जबरदस्त. चारी थानं चौकावर आहे. आता हे गाभण ड्रायमध्ये असल्यामुळं अशा पद्धतीचं होतं. आणि तिने कालवडी याच्या पोटाला येणाऱ्या ज्या कालवडी ज्या आहेत ही जर बघितलं आता ही कालवड बघा किती सुंदर. इसका कितना ब्यात है अभी? ये तीसरे तीसरी बार ये बच्चा देने वाली है. इसके पहले बात ये घर की है या बाहर से लाए? घर की है. डाइट वाइट देखिए, ये सब काम किया है, तैयार किया है. अभी कितना टाइम है इसको?
अभी इसका पाँच महीने की प्रेग्नेंट।
पाँच महीने की, यानी अभी ये चार पाँच महीने की गाभन है ये।
हाँ जी,
अभी दूध देती है ये, अभी चालू है।
हाँ अभी दे रही पंद्रह लीटर
अभी कितना देती है ये? पंद्रह लीटर, यानी चौथा पांचवा महीना लग के भी अभी पाँच पाँच चौदह पंद्रह सात सात लीटर दूध दे रहे.
हाँ
इसकी अ, पिछले ब्यात में रेडा थी या रेडी रेडी थी? यही है, ये सा, ये साइड में
यही इससे पिछले ब्याह की वो अगली रेडी थी इसकी।
इसकी ये वाली जो है फर्स्ट है.
हाँ हाँ
इसका भी थोड़ा थोड़ा सा जानकारी दे दो भाई. ये अब ये दस महीने की है.
ये दस दस मंथ की है।
अभी इसकी इसकी ये पीती है, ये छोड़ दिया तो छोड़ दिया.
नहीं अभी छोड़ दिया। हम्म
जो दो नंबर की है वो
वो इसी की है फर्स्ट ब्याह की।
फर्स्ट ब्यात की है. आपल्या सुद्धा गोठ्यामध्ये आम्ही ट्रकच्या ट्रक भरून पंधरा पंधरा लाख सोळा सोळा लाख रुपये इथे येऊन आपण जनावर खरेदी करतो. पण एकदा म्हशी आत गेल्या, आता ही कालवड बघा, अभी कितने दांत की है ये?
ये इसी की, ये नहीं अभी तक खीरी
अभी खीरी है, यानी दात नाही लगाया.
नहीं नहीं
तर ते शेतकऱ्याचं मत आहे दात लावलेलं नाही. किती सुंदर आणि किती जबरदस्त कालवड या ठिकाणी ही तयार केलेलं आहे. अगदी लाखो रुपयामध्ये याची किंमत होऊ शकत नाही, कारण हे जे ब्रीड आहे हे ब्रीड असं कॉम्पिटिशनला किंवा हे रिसर्चलाच या ठिकाणी जाईल. म्हणजे मला यातून तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना असं सांगायचं आहे की अशाच पद्धतीच्या कालवडी आपल्या गोठ्यामध्ये जर चार चार झाल्या तयार वर्षात दहा म्हशीमध्ये किमान आपल्याला दोन तीन दोन तीन जर कालवडी अशा तयार केल्या तर ह्याच्यासारखं चांगलं या ठिकाणी काम होईल महाराष्ट्रभर. आणि आपण खूप चूक करतोय. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या गोठ्यामध्ये असणाऱ्या रेड्या आणि तुमच्या गोठ्यामध्ये असणाऱ्या गाईच्या पाड्या हे अगदी मनापासून या ठिकाणी तुम्ही जपायला पाहिजे. आता यांचा डाएट बघितला तर हे बघा, हिरवं आणि सुकं मिक्स आहे. जास्तीत जास्त सुक्या चाऱ्यावर यांचा भर जास्त आहे, सुक्या चाऱ्यावर. आणि निवांत शांत आणि अगदी फॅन बघा किती लावले तिने, तीन चार या ठिकाणी फॅन लावलेले आहेत. तर मला एवढं सांगायचं आहे की आपणही आपल्या अशा पद्धतीनं ह्या कालवडी तयार करून अशा म्हशी जातीवंत तयार करायचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, माझ्या अगदी अंतकरणापूर्वक तुम्हाला माझी विनंती आहे, ब्रीडिंगमध्ये काम करूया. अशाच रेड्या जातीवंत किंवा रेडा जरी असला तरी सुद्धा त्या जातीवंत म्हशीचा रेडा सुद्धा आपल्या गावामध्ये जरी ठेवला तरी सुद्धा काही अडचण नाही, कारण आज ह्यांचं लॉजिकच ते आहे, कारण अनुवंशिकतेमधले. कारण ही म्हस बघा ना, आज तीस लिटरची जर असं असेल, ह्याची काय जीन्स असतील आणि काय याची काय याचे ब्लड लाईन असेल, याचे आई बाबा काय असतील आणि याची किंमत काय असेल, याची किंमत सुद्धा आपण या ठिकाणी ती करू शकत नाही.
जमा बारह
तर माझी विनंती अशी आहे की अशाच पद्धतीने आपण कालवडी तयार करूया आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये आपणही आपलं ब्रीड तयार करून आपल्या विक्रीसाठी ठेवूया.
तीन बार
चला शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अशाच पद्धतीचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर दोन दिवसाचं प्रशिक्षण असतं, त्याच्यामध्ये तुम्ही सहभाग घ्या. तीन दिवसात सुद्धा बाय प्रोडक्टचं ट्रेनिंग असतं, ते सुद्धा तुम्ही घ्या. आणि यायचं नसेल तर तुम्ही डेअरी क्लब नावाचे ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये कोर्सेस आहेत आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला या वाटचालीकडे आपल्याकडे जाता येईल, यशाचा राजमार्ग यामध्ये सापडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.